नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या तरुण उद्योजग या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपला जो मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणाचा जो लढा चालू होता त्या लढ्याला अखेर यश आलेलं आहे मित्रांनो. तर ते हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत आपण तो GR बघूया मित्रांनो. चला, आणि खालील प्रकारे काही निर्णय घेत आहे. शासन निर्णय बघूया मित्रांनो. मित्रांनो, समिती सदस्य बघा, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी. मित्रांनो, मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक 13/10/1967 पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावे. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्रांत प्राधिकारी यांनी संस्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींनी कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास तसेच प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गावपातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. मित्रांनो, बघू शकता, वर्षा देशमुख, उपसचिव, महाराष्ट्र शासन. खाली बघा मित्रांनो, प्रत दिली आहे. माननीय राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांचे प्रधान सचिव, राजभवन मुंबई. माननीय मुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव, मंत्रालय मुंबई. माननीय उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री यांचे प्रधान सचिव, मंत्रालय मुंबई. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला जे आरक्षण भेटलेलं आहे आपण त्याचा चांगला उपयोग करा मित्रांनो. मित्रांनो, तो GR असा होता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या मित्रांमध्ये आपलं चॅनल शेअर करा, जेणेकरून आपल्या मित्रांनाही नवीन माहिती मिळेल. तसेच नवीन जे अपडेट आले ते पहिले आपल्या चॅनलवरती अपडेट मिळेल मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.